नमस्कार, police Maza news मध्ये आपलं स्वागत. आता पाहूयात काही विशेष घडामोडी. बातमी रोहा येथून आहे. रोहा तालुक्यातील धाटा औद्योगिक वसाहतीतील प्रख्यात कारखाना युबॅक कंपनीमध्ये बंद गोडाऊन मध्ये बुधवारी रात्री साधारण 8च्या सुमारास भीषण आग लागले. या आगीचा भडका उडाला होता आणि मोठमोठ्या धुराचे लोट इथे आकाशाच्या दिशेने दिसत होते. या आगीची भीषणता एवढ्या मोठ्या प्रमाणात होती की कंपनीचा लाखो रुपयांचा माल जळून खाक झालेला आहे. त्यामुळे लाखो रुपयांचं नुकसान झालेलं आहे. धाटा औद्योगिक वसाहतीमध्ये लागलेल्या या आगीमध्ये मोठमोठ्या आगींच्या ज्वाला आणि धुराचे लोट दिसत असल्यामुळे रोड बुद्रुक गावातील आणि रोड खुर्द गावातील ग्रामस्थ भयभीत झाले होते. मात्र ग्रामस्थांनी प्रसंगावधान दाखवून कंपनीच्या मदतीला धावून त्यांनी ही आग विझवण्यासाठी फायर ब्रिगेडची गाडी तसंच फोम आणि DMCC कंपनीसह अनेक कारखान्यांची विविध टीम जी आहे तिला पाचारण केलं आणि त्यांच्या सहाय्यानं ही आग आटोक्यात आणली. सर्व उत्पादन प्रकल्प सुरक्षित स्थितीमध्ये आणलेत. आता कंपनीचे आणि वीज पुरवठा खंडित ठेवण्यात आला होता. कामकाज सुरू ठेवण्यासाठी स्थानिक अधिकाऱ्यांच्या संपर्कात आहोत अशी माहिती सुद्धा इथल्या अधिकाऱ्यांनी दिली होती. मुंब्रा येथील मराठी आणि हिंदी भाषिक वादानंतर या वादामध्ये मराठीसाठी भांडणाऱ्या विशाल गवळी या तरुणानं राज ठाकरेंच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाचे ठाणे जिल्हा प्रमुख अविनाश जाधव यांची भेट घेतली आहे. आपल्याला भीती वाटत असल्याचं या युवकानं सांगितलेलं आहे. तसंच माझ्या जीवाला धोका आहे, माझे परिवार सुद्धा भयभीत झालेला असून मी अविनाश जाधव यांची भेट घेतली असल्याचं तरुणांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सुद्धा सांगितलं. अविनाश जाधव यांनी या प्रकरणावरून थेट घरात घुसून मारण्याचा इशारा दिलेला आहे.
मी माझ्या बहिणीसाठी गोळ्या आणायला गेलतो, गोळ्या भेटल्या नाही, मेडिकलला गेलतो मी. हां, मेडिकलला गोळ्या भेटले नाही, मग बहिणीला फल फ्रूट आणायला गेलो मी. फल घेताना मी त्याला मराठीमध्ये विचारलं, हा किती रुपये किलो आहे? तो बोलतो मला मराठी येत नाही. मी बोललो मराठी येत नाही तर तू किती वर्ष झालं तुला? तो बोलतो 10 वर्ष. महाराष्ट्रात राहतो ते कशाला तू बोलतो? मी बोललो मराठीत, मी मराठीतच बोलणार. मग असा वादवाद झाला. घरीच चाललेलो मी परत, त्यांनी परत मला बोलवला. त्यांनी बोलून मग बोलतं ये लडका था बोलतं, असं असं बोलायला लागले. मी बोललो मी मराठीतच बोलणार. तो बोलतो मेरे को मराठी आता नहीं, हिंदी में बोल बोलतो, हिंदी में. मग असं आस्ते आस्ते 10-15 जणं जमले. परत त्यांनी कोणाला जर बोलवलं, तो चष्मावाला का का होतं मला पण माहीत नाही, त्यांनी बोलवलं एकाला. मग आस्ते आस्ते 50-60 जणं जमायला लागले. तो बोलतो तू हिंदी में बोल बोलतो, हमको मराठी नहीं आता, हमको मराठी नहीं आता, हिंदी में बोल बोलो बोलतो. त्यांना समजवलं मी असं असं आहे, असं असं आहे बोललो. बोललो असं झालं. ते शिवा देत होते, पाटणं एक मारत होता, धमकी देत होते, बोलतं दम है तो बोल के दिखा, ऐसे ऐसे धमकी देत होते. ते मुंब्रा बंद करेगा क्या, गांड में दम है क्या, ऐसे ऐसे शिवा देत होते. पाटणं मारत होते, लई मारला मला, शिवा पण देत होते ते वरनं हायवेवर. मी बोलो गाली मत दो बोलो, मैं प्यार से बोल रहा हूँ तो प्यार से बोलो, बोलो गाली मत दो बोलता, माफ़ी मांग माफ़ी मांग बोलते मुझे. ठीक है बोलो माफ़ी मांग, गलती हो गई मुझसे, कुछ गलती हो गई तो माफ़ कर दो मुझे, ऐसे ऐसे बोल रहे थे. मी 4 तास पोलीस स्टेशनमध्ये होतो, 4 तास.
4 तास बसवलं मला. नंतर माझी आई आली, एक तासात आई आली. आई पण 3 तास बाहेर थांबलेली. आई पण रडत होती माझी. बोलतं त्यांच्यावर काय झालं मला पण माहीत नाही. ते बोलतं केस केस डालो इसके ऊपर बोलतं. त्या तो व्हिडिओमध्ये असेल बघा, तो चष्मावाला आहे ना, त्यांनी कंप्लेंट केले. तो बोलतो इसके ऊपर केस डालो बोलतं. माझी आई घाबरली आहे. पुढं जाऊन काय झालं, मी अचानक मला काय असेल दवाखान्यात यायचं असेल मुंब्राला, काय झालं तर मी एकटा पडलो तिथं, तर घाबर वाटते मला. ते धमक्या देतात मला, बोलतं दमे तो असे शिवा द्यायला लागलेलं, लई शिवा दिली मला. मला बसवलेलं मला पण माहीत नाही पोलिसांनी काय केलं आतमध्ये. मी 4 तास पोलीस स्टेशनमध्ये होतो. तो व्हिडिओ काढणारा एक चष्मावाला होता, तो एक अजून एक 2 चष्मावाले होते. एक व्हिडिओ काढत होता, एक मला खेचत होता इधर. त्यांनी कंप्लेंट केले पोलिसांनी. घाबर वाटते पुढं जाऊन काय झालं, मी एकटा काय मला जाय मुंब्राला परत आलो, काय असेल ते मारलं गिरलं मला, घेऊन गेले कुठं मारला गिरला त्यामुळं.
की तुम्ही जर मागच्या काही दिवसात बघाल तर मराठी माणसाच्या बाबतीमध्ये अपमानास्पद काही गोष्टी आता घडायला लागलेल्या आहेत. मुंब्र्यातली कालची घटना ही दुर्भाग्यपूर्ण आहे. तो मुलगा त्याच्या बहिणीसाठी औषधं घ्यायला गेला होता, तिथनं तो फळं घ्यायला गेला. फळं घेताना त्याने 100 रुपये किलो फळं सांगितलं, तो बोला 50ला देणार का? तर तो हिंदीत बोलत होता, हा बोला मराठीत बोलला, महाराष्ट्रात राहत होतो. तर त्याच्यावरनं तो वाद सुरू झाला. त्यानंतर तिथे असलेली काही मुसलमान मुलं ही जमायला लागली. एक 100-150चा मॉब जमला. कॅमेरा त्याने त्याचा व्हिडिओ रेकॉर्ड केला. आणि मला कळत नाही महाराष्ट्रात यांची एवढी डेअरिंग कशी की महाराष्ट्रात आम्ही मराठी बोलणार नाही म्हणून हे रेकॉर्ड करतात आणि व्हायरल देखील हेच लोकं करतात. जर असंच महाराष्ट्रात जर घडत राहिलं तर मराठी माणसाचं अस्तित्व हे विकोपाला येईल. कल्याणमध्ये घडलेली घटना, ठाण्यात घडलेली घटना, विरारमध्ये घडलेली घटना, या सगळ्या घटना जर पाहाल, मुंबईमध्ये घडलेली एका जैन माणसाने घडलेली घटना, या सगळ्या घटना जर तुम्ही पाहाल तर सत्ता परिवर्तन झाल्याच्या नंतर यांच्यामधली हिंमत ही अतिशय मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे असं मला वाटतंय. मुंबईतल्या घटनेनंतर याच्यावरच पोलिसांनी गुन्हा दाखल केला, याला पोलीस स्टेशनला नेलं. पोलीस स्टेशनच्या बाहेर काही मुसलमान मुलं जमली आणि पोलीस स्टेशनच्या आवारात घोषणाबाजी केली. का घोषणाबाजी करायची काय गरज होती? तो मराठीत बोला सांगतोय, त्याच्यावरनं तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन घोषणाबाजी करणार? आणि त्यांनी घोषणाबाजी केली म्हणून या मुलाला आणि त्याच्या आईला 4-4 तास पोलीस स्टेशनला जर तुम्ही बसवून ठेवणार असाल तर मला असं वाटतंय मग महाराष्ट्रात याच्या पुढे भाषिक वाद जर सुरू झाला तर कोणाला हे करायची गरज नाही आहे. ज्या पद्धतीने महाराष्ट्रात मागच्या काही दिवसापासून या गोष्टी घडतात, मराठी माणसांवर सतत सतत हल्ले व्हायला लागलेले आहेत, हे वाढतील भविष्यात, कारण यांच्या हिमती वाढायला लागल्यात. यांना जर आत्ताच ठेचलं नाही तर मला वाटतं भविष्यात प्रत्येक मराठी माणसाला चौका चौकात मारलं जाईल. त्यामुळे माझी विनंती आहे सर्व मराठी माणसाला एकत्र या, नाहीतर जोपर्यंत तुमच्यावर कोणी फटके टाकत नाही तोपर्यंत तुम्ही असेच लांबून बघत राहणार असाल आणि या सगळ्याला जर बघून तुम्ही कानाडोळा करणार असाल तर एक दिवस हा प्रसंग प्रत्येक मराठी माणसावर येईल आणि त्या दिवशी तुम्हाला महाराष्ट्रात राज ठाकरेंची किंमत कळेल. नाही, आता त्यांच्या पाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना उभी आहे. त्यांनी आता ह्याच्या पुढे आरे करावं, आम्ही नाही कार्य केलं ना मुंबऱ्यात जाऊन तर त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेना दाखवू. शेवटी आम्ही पण माणसं होतो. ज्यावेळेला निवडणुका येतात, मतदान करायची येतात, तेव्हा आपला हा मराठी माणूस हा कोणाचा तरी तिसऱ्याचा पैसे घेऊन विचार करतो आणि ज्यावेळेला त्यांच्यावर हल्ले होतात, त्यांच्या मुलांवर हल्ले होतात, त्यांच्या मुलींवर हल्ले होतात, त्यावेळेला त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेना आठवते. मतदानाच्याच दिवशी पैसे खाल्ले नसते आणि मनसेसोबत उभे राहिले असतात तर आज हिंमत नसती झाली, मनसेचे 10-12 आमदार निवडून आले असते तर. पण हरकत नाही, आम्ही मराठी माणसावर प्रेम करतो, आम्ही मराठी माणसांसाठीच आमचा पक्ष आहे आणि मराठी माणसांच्या पाठी आम्ही खंबीर उभे राहू. सन्माननीय राजसाहेबांची जी शिकवण आहे, मराठी माणसावर जर कोणी हात उचलण्याचा प्रयत्न केला तर त्याला जागेवर तोडा, आम्ही त्यांना जागेवरच तोडू, हा आमचा शब्द आहे. माझं मत आहे ते चाटायचं आहे का आम्हाला? जर तुम्ही आम्हाला मराठी अभिजात भाषेचा दर्जा दिलात तर याच्या पुढे मराठीच्या विरोधात कोणी बोलत असेल तर कायदा करा की त्याच्यावर गुन्हा दाखल होईल. त्या दिवशी त्या अभिजात भाषेचा आम्हाला फायदा आहे. तुम्ही अभिजात भाषेचा दर्जा द्याल आणि दुसऱ्या बाजूने आमच्याच लोकांना माराल तर कसं चालेल? कायदा करा की मराठी माणसाला जर वाईट बोललात किंवा मराठी भाषेबद्दल वाईट बोललात तर तुमच्यावर गुन्हा दाखल होईल, तुम्हाला जेलला जावं लागेल. ही भीती जोपर्यंत या लोकांच्या मनात बसत नाही ना तोपर्यंत ह्या अशाच गोष्टी या महाराष्ट्रात घडत राहतील. मला वाटतं की त्यांच्यावर गुन्हा जो दाखल झालेला आहे तो पोलीस स्टेशनच्या आवारात घोषणाबाजी करण्याचा गुन्हा दाखल झाला. याला धमकावणं, याला उचलून नेणं, याला मारणं हा देखील गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि आता संबंधित तिथले जे DCP आहेत त्यांच्याशी आम्ही या विषयावर बोलू. पण मी पुन्हा सांगतो, याच्या पुढे जर मराठी माणसावर कोणी हात उचलण्याचा प्रयत्न केला तर त्यांना घरात घुसून मारू. कायदा सुव्यवस्था जो काही विषय येईल तो पोलिसांनी सांभाळावा. पण याच्या पुढे मी सरकारला विनंती करतो, आदरणीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहातच, त्याच्यासोबत तुम्ही मराठी पण आहात. एक मराठी घरात तुम्ही जन्म घेतलेला आहे, त्यामुळे तुमच्याच महाराष्ट्रात जर मराठी माणसावर अशा प्रकारच्या घटना घडणार असतील तर ते योग्य नाही आहे. याच्यावर चाप बसला पाहिजे आणि त्याच्याबद्दल चाप बसण्यासाठी तुम्ही योग्य ते आदेश गृह खात्याला द्यावेत. अहो, राज ठाकरेंना चॅलेंज द्यायची कोणाच्या बापाच्यात हिंमत नाही हो. अजून आम्ही रस्त्यावर उतरलो नाही, यांना घरात घुसून घुसून मारू. ही ज्या गोष्टी घडतायत ना, याला जबाबदार फक्त मराठी माणूस आहे. हा स्वतःला बुद्धिजीवी, खूप हुशार जो समजणारा मराठी माणूस आहे ना, तोच याला जबाबदार आहे. ज्या दिवशी यांना ट्रेनमध्ये जाताना मारतील, ज्या दिवशी यांना चौकात मारतील, ज्या दिवशी यांना घरात मच्छी बनवली किंवा मटण बनवलं म्हणून मारतील ना, त्या दिवशी यांना कळेल. राज ठाकरेंना चॅलेंज करायची या महाराष्ट्रात कोणाची हिंमत नाही आणि कोणी केली तर त्याला घरात घुसून मारल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
राज ठाकरेंशी याबाबत काही?
सुरक्षेसंदर्भात काय मागणी कराल का? या मागे पोलिसांची काय पोलिसांनी
आता त्याला मनसेची सुरक्षा मिळालेली आहे. मी तुम्हाला सांगतो, याला मनसेची सुरक्षा मिळाली. कॅमेऱ्यात कोण कोण आहेत आम्ही पाहिलेले आहेत. याला हात लागला तर त्यांना पण हात लागणार, ते काय मुंबईच्या बाहेर पडणार नाहीत का?
ज्या दिवशी भेटतील आमच्या रेडियसमध्ये त्या दिवशी त्यांना ते आमच्याच पद्धतीने उत्तर दिलं जाईल.
राज ठाकरेंशी या संदर्भात काही चर्चा झाली?
नाही, साहेबांची अजून याबद्दल काही चर्चा झालेली नाही आहे, पण मला खात्री आहे की जी आमची भूमिका आहे ती सन्माननीय राजसाहेबांची भूमिका असेल. आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन भेट देणार आहोत. आम्ही DCPना जाऊन भेट देणार आहोत आणि DCPना विनंती करणार आहोत की या ज्या घटना ठाणे जिल्ह्यात, प्रामुख्याने ठाणे जिल्ह्यात खूप मोठ्या प्रमाणात घडतात. सन्माननीय राजसाहेबांनी मागे म्हटलं होतं, तुम्ही ते साहेबांना गांभीर्याने, महाराष्ट्रात तसं लोक ते काय बोलतात ते गांभीर्याने घेत नाहीत आणि कालांतराने त्यांना कळतं. साहेब जे म्हणत होते ना एवढे दिवस की ठाणे हा एकमेव असा जिल्हा आहे जिथे 7 महानगरपालिका झाल्या. ही लोकं आलेली कोण आहेत? ही तीच लोकं आहेत जी बाहेरनं आली आहेत आणि तीच लोकं आहेत जी आता दात दाखवत आहेत आपल्याला. ही तीच माणसं आहेत सगळी जी बाहेरून आलेली आहेत, ज्यांनी या 7 महानगरपालिका केल्या आणि आता तेच आम्हाला दात दाखवत आहेत आणि आपला मराठी माणूस त्यांच्याकडे बघतोय डोळे उघडे करून, कैसे हो भैया बोलत. तो माझी विनंती आहे या सगळ्यांना की आता तरी एकत्र या. मतदान झालं, आता तुम्हाला आम्हाला काय मतदान करायचं नव्हतं ते तुम्ही केलं, पण आता स्वतःसाठी एकत्र या, नाहीतर चौकात मार खाल्ल्याच्या नंतर मनसेकडे येऊ नका.
कल्याण डोंबिवली परिसरातील गुन्हेगारी मोडून काढण्याचा चंग बांधलेल्या पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी आपल्या पोलीस ठाणे हद्दीतील स्थानिक पोलिसांना रात्रीच्या वेळेस झाडे झुडपी तसंच खाडी किनारा भागामध्ये गांजा, मद्य सेवन किंवा काही गैरप्रकार करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश जारी केलेले आहेत. दररोज रात्री 8 ते पहाटे 4 वाजेपर्यंत हे पूर्ण छापासत्र सुरू राहणार आहे आणि गुरुवारी रात्री 81 गांजा, अंमली पदार्थ सेवन आणि मद्य सेवन करणाऱ्यांवर पोलिसांनी कारवाई केली. ही कारवाई मानपाडा, खडकपाडा, कोळसेवाडी, महात्मा फुले पोलीस ठाणे हद्दीत करण्यात आली आहे. यापूर्वी रात्री 8 वाजल्यानंतर रात्री उशिरापर्यंत गस्ती पोलीस फक्त परिसरामध्ये फेरफटका मारून पुन्हा पोलीस ठाण्यात जात होते. आता गस्ती पोलिसांची पथकं, पोलीस अधिकारी या गस्ती पोलिसांच्या सोबतीला फिरून आपल्या पोलीस ठाणे हद्दीमध्ये रात्रीच्या वेळेत अशा प्रकारचे जे गैरप्रकार किंवा गैरवर्तन होत आहे तिथे छापा टाकत आहेत आणि जे मद्यपी गांजा सेवन करणारे भेटतील त्यांना त्याच जागी उठाबशा काढून पोलीस ठाण्यामध्ये आणून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाते. पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात वेळ झाली का छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. अनधिकृत गाळ्यांवर कारवाई करायला गेलेल्या दिव्याच्या सहाय्यक आयुक्त भालचंद्र घुगे यांच्यावर एका गाळेधारकानं अचानकपणे हल्ला केलेला आहे. यामध्ये ते जबर मारहाण केल्यामुळे ते जखमी झालेले आहेत. विशेष म्हणजे पोलीस बंदोबस्त असतानाही हा हल्ला करण्यात आलाय. कल्याण फाटा या ठिकाणी ही कारवाई सुरू होती. या हल्ल्यात घुगे हे जखमी झाले असून त्यांच्या हाताला देखील फ्रॅक्चर झालाय.
हल्ला करणाऱ्या दोघांच्या विरोधात डायघर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून दोघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलंय. कल्याण फाटा या ठिकाणी 4 ते 5 अनधिकृत गाड्यांवर कारवाई करण्याचे प्रस्तावित करण्यात आले होते आणि याचाच एक भाग म्हणून शुक्रवारी दुपारच्या दरम्यान दिवा प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त भालचंद्र घुगे हे आपल्या पथकासोबत कल्याण फाटा परिसरामध्ये कारवाई करण्यासाठी पोहोचले. यावेळेस एका गाळेधारकाची आणि पालिका अधिकाऱ्यांमध्ये बाचाबाची झाली. पालिकेचे अधिकारी या गाळेधारकाची समजूत करण्याचा प्रयत्न करीत होते, मात्र कारवाईला विरोध करीत या गाळेधारकाची बाचाबाची सुरूच राहिली. अखेर सहाय्यक आयुक्त घुगे हे कारवाईसाठी पुढे आल्यानंतर यातील एका व्यक्तीनं त्यांना पाठीमागून जोरदार फटका मारला, तर दुसऱ्यानं त्यांना धमकावत दूरपर्यंत खेचतही नेलं. यामध्ये त्यांच्या हाताला देखील फ्रॅक्चर झालेला आहे. आता या दोघांविरोधात पोलीस कारवाई करीत आहेत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी संबंधित खंडणीच्या गुन्ह्यात वाल्मिक कराड सध्या सीआयडी कोठडीत आहे. वाल्मिक कराडनं कोर्टाकडे अर्ज करीत खास सुविधेसाठी हात जोडले होते, मात्र कोर्टानं वाल्मिक कराडला दणका दिलाय. तुरुंगात आहात, त्यामुळे शासकीय सुविधाच वापरण्याचे निर्देश कोर्टानं वाल्मिक कराड यांना दिले आहेत. खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड यानं कोर्टाकडे आपल्या जीवाला धोका असल्याचं सांगत तुरुंगात 24 तास मदतनीसाची मागणी केली होती. वाल्मिक कराडनं आपल्या आजारपणाचं कारण देत ही मागणी केली आहे. वाल्मिक कराडनं आपल्यासाठी मदतनीस कोण असावा याचं नावही कोर्टाला दिलं होतं आणि विनंती अर्जावर प्रथम वर्ग न्याय दंडाधिकाऱ्यांनी आपला निकाल सुनावलेला आहे आणि ही मागणी रद्द केलेली आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतं याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजच्या www.policemazanews या वेबसाईटला भेट द्या. तसंच आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.